जय श्रीराम, हर हर महादेव. मी Sachin Patil. आपल्या महाराष्ट्रामध्ये अलीकडे एक इतिहासकार जन्माला यायचं एक सत्र सुरू झालेलं आहे. अंड्यातून पिल्लं असे बाहेर येतात तसे, किंवा टोस्टरमधून ब्रेड कसं फुदकून बाहेर येतं, त्या पद्धतीने आजकाल असे इतिहासकार असे टनाटना उड्या मारत असे बाहेर पडतात. या इतिहासकारांमध्ये एक नवीन इतिहासकाराचं नाव आज जोडलं गेलं. महोदय श्री रोहित खान, माफ करा, आपलं ते काय जुल्फिकार खान, रुहुल्ला खान, ते सगळं ते डोक्यात असल्यामुळे रोहित पवार हे एक नवीन इतिहासकार त्याच्यामध्ये जोडलेले आहेत. रोहित पवारांनी मागे सुद्धा अशाच पद्धतीने अकलीचे तारे तोडत एक जुना व्हिडिओ आणि एक नवीन बातमी असं जोडून त्यांच्या ट्विटरला त्यांनी पोस्ट केली होती. ट्विटरला आजकाल एक्सला त्यांनी पोस्ट केली होती. त्याच्यावर मी एक व्हिडिओ बनवला होता. राजकारणामध्ये खोटं बोलणे हा धर्म असू शकतो. आटे में नमक इतना झूठ चालून जातं राजकारणात, इकडचं तिकडे करायचं, वडाची साल पिंपळाला करायची, हे राजकारणामध्ये तो राजधर्म असू शकतो. इतिहासाबद्दल भाष्य करताना, इतिहासाबद्दल बोलताना इथे राजकारण तुम्ही करू शकत नाही, तिथे तुम्हाला बाप दाखवून श्राद्ध करावं लागतं. पण काही लोकांना श्राद्ध घालायची फार घाई असते इतिहासाचं. एक माझं वाक्य आहे जे मी वारंवार बोलत असतो, ते म्हणजे की इतिहास लोकांना खुश करायला, तुम्हाला खुश करायला तुमची बायको नाही किंवा तुमची ठेवलेली बाई नाही. तुम्हाला खूप आनंद होतो, गंज तुम्हाला खुशी होते की ब्राह्मणांनी मनुस्मृतीप्रमाणे छत्रपती शंभूराजांची हत्या केली, तुमच्या मनात आनंदाच्या उकळ्या फुटतात. पण त्याला काहीतरी प्रमाण लागतं, त्याला साधनांचा आधार लागतो, त्याला तर्क लागतो. आज औरंगजेबाकडे आपल्या समाजाची बघायची जे खास करून मराठी समाजाची जी दृष्टी आहे ती खूप संकुचित आहे. त्याचं साम्राज्य जेवढं मोठं होतं औरंगजेबचं, आणि त्या साम्राज्यामध्ये त्याने ओहम साम्राज्यासोबत कशा पद्धतीने युद्ध केलंय, शिखांसोबत त्याचा संघर्ष कसा चाललेला आहे, बापासोबत, भावासोबत, सगळ्यांसोबतचा औरंगजेबाचा संघर्ष, औरंगजेबाचं एक टोटल त्याचं जे व्यक्तिमत्व आहे तो टोप्या विणायचा म्हणून तो सुफी संत होता. ही अशी गोष्ट झाली की हिटलर नॉन व्हेजिटेरियन होता, माफ करा व्हेजिटेरियन होता, शाकाहारी होता म्हणून तो चांगला होता असं म्हणण्यासारखं.
औरंगजेबला सुफी संत ठरवण्याच्या नादात आपण इतिहासावर अन्याय करतोय हे आपण विसरलो. छावा चित्रपट आल्यापासून सगळी लोक शिर्केंबद्दल बोलतायत, मनुस्मृतीबद्दल बोलतायत, ब्राह्मणांबद्दल बोलतायत, पण औरंगजेबबद्दल कोणीच बोलत नाहीये. आणि हाच तर खरा एजेंडा आहे. नसरुद्दीन शहाने मध्यंतरी एक स्टेटमेंट केलं की मुघल इथे लुटायला आले नव्हते, तर हे ह्या सवारणे आहेत, हे सजाने आहेत, हे इथली प्रगती समृद्धी करायला आले होते. हाच तर नॅरेटिव्ह आहे ना इतके वर्ष झाले की मुघल किती महान होते आणि आम्ही कसे मूर्ख होतो, मुघलांनी कसा उत्कर्ष साधलेला आहे या भारतामध्ये येऊन या भारताच्या लोकांचा, हाच नॅरेटिव्ह आहे ना. आणि हाच नॅरेटिव्ह रोहित पवार सारखे लोक पुढे रेटतात. मग काय करायचं की औरंगजेबवर असलेले जेही आरोप आहेत, मग ते राम पुनियानी सारखे थर्ड क्लास इतिहासकार असतील, तद्दन मूर्खपणा जे त्यांच्या याच्यातून बोलत असतात, काहीही बाष्कळपणा, फालतूगिरी जे, म्हणजे मी राम पुनियानीला इतिहासकार म्हणणाऱ्याला एखादा पुरस्कार द्यावा असा माझा विचार आहे की काय संदर्भ देतो तो व्यक्ती, काय इतिहास सांगतोय. 7,000ची मनसबदारी जर का शिवाजी महाराजांना भेटली असती तर महाराज औरंगजेबाच्या बाजूला गेले असते असं सांगून औरंगजेब आणि महाराज यांना एकाच याच्यात आणणारा व्यक्ती की स्वार्थपोटी, लालसेपोटी छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्याची संकल्पना निर्माण केली. आणि तो बोलून पण दाखवतोय की त्या काळातले लोक नैतिकतेसाठी लढायचे की राज्यासाठी लढायचे, स्वार्थासाठी लढायचे. मग सगळी पोरं म्हणतात समोरची की स्वार्थासाठी लढायचे. म्हणजे आम्ही ज्या लोकांना आजपर्यंत आदर्श मानत आलोय, मग ते महाराणा प्रताप असोत, गुरु गोविंद सिंगजी असोत किंवा छत्रपती शिवाजी महाराज असोत, छत्रपती संभाजी महाराज असोत, या लोकांना एक राजकीय संघर्ष सांगून कुठलीही त्यामध्ये नैतिकता नाही आहे, कुठलीही बांधिलकी नाही आहे, कुठलाही स्वराज्य निर्मितीचं त्याच्यामध्ये ध्यास नाही आहे, स्वप्न नाही आहे, अशा पद्धतीची मांडणी करून औरंगजेबाचं चारित्र्याचं स्वच्छ म्हणजे त्याचं चारित्र्य स्वच्छ करण्यासाठी तुम्ही ह्या लोकांचं कॅरेक्टर असॅसिनेशन करताय. अप्रत्यक्षरित्या का होईना तुम्ही थेट या लोकांना स्वार्थी म्हणताय. आपण एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की छत्रपती शिवाजी महाराज असोत किंवा छत्रपती संभाजी महाराज असोत, हे मिर्झा राजे जयसिंग सारखे मांडलिक होऊ शकले असते औरंगजेबाचे आणि सुखासुखी ते राज्य करू शकले असते. त्यामध्ये कुठेतरी धर्मपारायणता आहे, त्यामध्ये कुठेतरी नैतिकता आहे, त्यामध्ये कुठेतरी मूल्य आहे, त्यामध्ये कुठेतरी एक ज्याला म्हणतो आपण की त्यांचं एक हे आहे, एक त्यांचा एक पारमार्थिक दृष्टिकोन आहे, त्याच्यामध्ये त्यांचा एक नैतिक दृष्टिकोन आहे की मी स्वराज्य निर्माण करेल, माझ्या रयतेचं राज्य निर्माण करेल, माझ्या लोकांचं राज्य निर्माण करेल, धर्माचं राज्य निर्माण करेल. राजकीय लढाई म्हणून जेव्हा तुम्ही हे खापर महाराजांच्या डोक्यावर फोडता, हा विचार कुठून आलाय राजकीय लढाईचा? फुलेंनी ज्या पद्धतीने छत्रपती शिवाजी महाराजांच्या एकंदरीत चारित्र्याची जी मांडणी केलेली आहे त्यामध्ये ज्योतिबा फुले म्हणतात की छत्रपती शिवाजी महाराज यांना आर्यवर्मा रामदासाने रामदासी शूद्र नाव धारण करून भोळ्या यवनांच्या पाठी धाडले. आणि कसे धाडले तर छत्रपती शिवाजी महाराज हे अक्षरशून्य होते, त्यांना ज्ञान नव्हतं, त्यांना माहिती नव्हती, त्यांना वाचता येत नव्हतं आणि त्याच्यामुळे ते रामदासाच्या याच्यात आले आणि ते भोळ्या यवनांच्या पाठीशी गेले. त्याच्या पुढे जाऊन छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जेव्हा मांडणी करतात तेव्हा त्यांनी मांडणी केलेली आहे, जे मी काल परवा दाखवलं, ती कशा पद्धतीची आहे की छत्रपती शिवाजी महाराजांच्या अष्टप्रधान मंडळामध्ये मोरोपंत पिंगळेंसारखी लोक होती जे महाराजांना चिडवायची, महाराजांना त्यांच्या पंक्तीत जाऊन जेवायचं होतं आणि बेट्या तू शूद्र असून तू आमच्या बरोबरीला येऊन बसणार का म्हणून, तर ते तक्रार घेऊन बाळाजी आवजीकडे गेलेत आणि त्याच्यानंतर ते बाळाजी आवजी चिटणीसांनी राजपुतानाकडे जाऊन त्यांची वंशावळ आणली आणि स्वतःचा राज्याभिषेक करून घेतला स्वतःचा दर्जा वाढवण्यासाठी. हे अशा पद्धतीची मांडणी जे खूप पूर्वीपासून चालत आलेली आहे. त्या मांडणीमुळे काय झालंय की आम्ही या गोष्टीवर आंधळेपणाने विश्वास ठेवतोय की छत्रपती शिवाजी महाराजांना राज्याभिषेक कशासाठी पाहिजे होता, तर त्यांना केवळ त्यांचा दर्जा वाढवायचा होता, त्यांना ब्राह्मणांच्या पंक्तीत जाऊन जेवायचं होतं, त्यांना आर्यवर्मा रामदासाने खोटं नाटक पट्ट्या पडवून त्यांना भोळ्या यवनांच्या पाठीशी धाडलेलं होतं. ह्या सगळ्या गोष्टींचा जो पुढची आवृत्ती आहे ती आवृत्ती म्हणजे रोहित पवारांसारखी लोक आहेत की जे म्हणतात की बाबा छत्रपती संभाजी महाराजांची जी हत्या करण्यात आली ती मनुस्मृतीप्रमाणे करण्यात आली, त्याच्याशी औरंगजेबाचं काही एक सोयरसुतक नव्हतं. ह्या सगळ्या गोष्टींमध्ये हे एक राजकीय स्वार्थाची लढाई होती. यवन जे होते हे साधे भोळे होते आणि औरंगजेब जो होता तो सुफी संत होता आणि त्याला जी हत्या करायला भाग पाडलं तो शेंबडा होता, त्याला अक्कल नव्हती स्वतःची, त्याला स्वतःची बुद्धी नव्हती. तिथे कुठे तरी ब्राह्मण गेले आणि त्यांनी सांगितलं, ए औरंग्या चल, आम्ही बोलतो तसं करायचं, चल ते शंभूराजांची कत्तल कर, हत्या कर, चल आम्ही Manusmriti. आणि तो हो हो महाराज काही हरकत नाही तुम्ही म्हणाल तसं. अरे स्वतःच्या भावाचा मुर्दा पाडणारा हा स्वतःच्या वडिलांची विषाच्या तेलाने मालिश करून करून शहाजहानना ज्यांनी मारून टाकलं, ज्या जिनतचं त्या औरंगजेबानं कधी लग्न केलं नाही, औरंगजेबाचे इतर जे क्रूर कारनामे आहेत त्याला कव्हर करण्यासाठी एक प्रश्न कायमस्वरूपी विचारला जातो की सुन्नत होती सबकी, जेव्हा शिवाजी महाराजांबद्दल भूषण म्हणतो की काशी की कला जाती मथुरा मस्जिद होती, अगर शिवाजी ना होते तो सुन्नत होती सबकी. तर जेव्हा हे असं मांडणी केल्या जाते तेव्हा एक प्रश्न विचारला जातो की औरंगजेब जिथे जिथे त्याचं राज्य होतं तिथे तिथे त्याने सगळ्यांना मुसलमान का केलं नाही, सगळी देवळे त्याने का पाडली नाहीत? मग हे बापाचं लग्न असल्यासारखं नाचायला लागतात, ए आम्ही काय प्रश्न विचारला, अरे बापरे काय जबरदस्त प्रश्न विचारला आम्ही, आता याचं उत्तर, अरे त्याचं उत्तर स्वतः औरंगजेबानं दिलेलं आहे. त्याचं उत्तर औरंगजेब काय देतो, कलिमाते तय्यबात आणि कलिमाते औरंगजेब या दोन प्रकरणांमध्ये जदुनाथ सरकार यांनी history of Mughal empire volume 3 मध्ये ही पत्र संग्रहित केलेली आहेत. त्यामध्ये औरंगजेबाची दोन पत्र आहेत. पहिले पत्र जे आहे ते जुल्फिकार खान आणि मुघल खानाला आहे आणि दुसरं पत्र जे आहे ते रुहुल्ला खानाला आहे. हे खान खान म्हणून माझ्या तोंडात सुरुवातीला खान आलं.
रोहित पवारचं नाव घेताना. तर ह्या पत्रांमध्ये औरंगजेब नमूद करतो की देवळे स्वतःहून कुठे हलून जाणार नाही. दोन्ही पत्रांमध्ये या आशयाचं तो बोलतोय की ते जागची जागेवर राहणार आहे आणि त्यांना पाडण्यामध्ये आपला बराचसा शक्तिक्षय होतोय, आपली बरीचशी शक्ती खर्च होतीये. एक वेळा आपलं तिथं राज्य निर्माण झालं की एक दरोगा नेमून तिथे त्या यांची देवळांची नासधूस करावी, कारण की दख्खनमधली जी देवळं आहेत ती मजबूत आहेत, ती चिरेबंदीची आहेत, ती दगडांची बांधलेली आहे, त्याच्यामध्ये आपला वेळ वाया घालवू नका, पहिले राज्य काबीज करा, नंतर तिथली देवळं पाडा. हे कोण बोलतोय? हे औरंगजेब बोलतोय. मग हे तुमच्या प्रश्नाचं झालं उत्तर. दुसरी गोष्ट म्हणजे की त्याने सर्वत्र इस्लामचा प्रचार प्रसार का केला नाही? एक डिप्लोमसी नावाचा एक प्रकार असतो की महाराणी येसुबाईंना ताब्यात ठेवायचं आहे किंवा छत्रपती शिवाजी महाराजांना कैदेत ठेवायचं, ते ठेवल्या ठेवल्या मारून का टाकायचं नाही? कारण की मिर्झा राजे जयसिंगांच्या बोलण्यावर, शब्दावर छत्रपती शिवाजी महाराजांना आग्र्यावर ठेवलेलं आहे किंवा मराठे दक्षिणेत त्या दख्खनमध्ये धुडगूस घालत आहेत आणि अशा वेळेस त्यांना आणखीनही डिवचायचं नाहीये, याचा सेन्स औरंगजेबाला होता. औरंगजेब केवळ मराठ्यांशी लढत होता का? त्याचं शिखांसोबत युद्ध होतं, त्याचं ओहम साम्राज्यासोबत युद्ध होतं, लचित बारफुकनसारखी लोक त्याच्या छाताडावर तिथं बसलेली ती नाचत होती. अशा वेळी तो प्रत्येक पाऊल हा फुंकून फुंकून तो उचलत होता. काशी विश्वेश्वराचं मंदिर पाडल्यानंतर चार गोष्टी चांगल्या करायच्या, हिंदूंना संभ्रमात ठेवायचं, हे तर डिप्लोमसी आहे ना. मग दोन मंदिरांना दान द्यायचं, एक मोठं मंदिर पाडायचं, चार छोट्या मंदिरांना दान द्यायचं, काशी म्हणजे पुणे लुटायचं आणि साताऱ्याला दान करायचं, ही जी पद्धत आहे याला डिप्लोमसी म्हणतात. ही मुसद्देगिरी आहे, ही औरंगजेबाची आहे. आणि मिर्झा राजे जयसिंग सारखे मांडलिक जरी असले ते राजे, ते सरदार जरी मांडलिक असले औरंगजेबाचे, तरी सुद्धा त्यांची मर्जी राखणे सुद्धा औरंगजेबाचं काम असायचं, कारण की ते मांडलिक सुद्धा त्यांच्या इच्छेनं झालेले असायचे. त्यांना सुद्धा युद्ध नको असायचं, याला सुद्धा युद्ध नको असायचं, त्यांना सुद्धा त्यांची हानी नको असायची, यांना सुद्धा याची हानी नको असायची. पण यामध्ये काही सरदार हे धर्माच्या बाबतीत जागरूक होते आणि त्यामुळे सर्वच लोकांना, सर्वच हिंदूंना एकट्टा अंगावर घेण्याचा मूर्खपणा औरंगजेबला करायचा नसायचा. अशा पद्धतीचे कित्येक दाखले औरंगजेबाच्या पत्रांमध्ये आपल्याला दिसून येतं की सध्या थांबा, सध्या हे करू नका. पण जसा कोणीही तावडीत सापडलाय, जसा कोणीही चालून आलाय, चार साहबजादे गुरु गोविंद सिंगांचे जेव्हा युद्ध करतात तेव्हा वजीर खान त्याच्यातल्या दोघांना मारून टाकतो आणि उरलेल्या दोघांना जेव्हा त्यांची हत्या करतो, नृशंस हत्या करतो, भिंतीमध्ये त्यांना गाडतो, तेव्हा मग वामन मेश्राम सारखा एक इतिहासकार उठतो आणि सांगतो की बाबा तिथे गंगू ब्राह्मण नावाचा एक ब्राह्मण गेला आणि त्याने परत औरंगजेबाला आज्ञा केली, चल इनको खतम कर दे. आणि हे आम्हाला खरं वाटते. बरं, हा वामन मेश्राम कोण आहे? आज सकाळी मी त्याचा एक व्हिडिओ शेअर केला 2005चा. असे कित्येक व्हिडिओ आहेत, त्यातले काही डिलीट केलेत युट्यूबने, दुर्दैवाची गोष्ट आहे, काही माझ्या संग्रहात आहेत. त्यामध्ये वामन मेश्राम म्हणतो की इस मंच पर शिवाजी को बुजदिल कहा गया, शिवाजी बुजदिल नहीं थे. म्हणजे त्याच्या अगोदरच्या भाषणामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांना तिथे कावड म्हटलं गेलेलं आहे, बुजदिल म्हटलं गेलेलं आहे, भित्रा म्हटलं गेलेलं आहे. अगर शिवाजी बुजदिल होता, मग तो त्याचे कारण सांगतो, पण मग तो महाराजांची बुद्धिमत्ता पण काढतोय. मी अक्कल शब्द वापरणार होतो पण तो वापरणं योग्य नाहीये. तो म्हणतोय की शिवाजी अपने इतिहास से सीखा होता की काय किस तरह से मौर्य साम्राज्य का पतन हुआ तो शिवाजी की हत्या नहीं होती. म्हणजे महाराजांना समजत नव्हतं असं ते वामन मेश्रामचं एक एकंदरीत म्हणणं आहे. आणि छत्रपती शिवाजी महाराज हे ब्राह्मणांच्या पुढे जाऊ शकत नव्हते, त्यांची ब्राह्मणांच्या पुढे चालत नव्हती, म्हणून ते बुजदिल होते, अशा पद्धतीची मांडणी वामन मेश्रामच्या आधी कोणातरी केलेली आहे आणि ती त्याच्या स्पष्टीकरण देत आहे. ही मांडणी सुद्धा कुठून आलेली आहे तर हु वेअर शूद्रासमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं एक हे येतो, एक त्यांच्या छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल त्यांचं एक वाक्य येतं की ब्राह्मणेतर म्हणजे ब्राह्मणांना टाळून सुद्धा छत्रपती शिवाजी महाराजांकडे एक पर्याय होता की स्वतःचा राज्याभिषेक करून घेण्याची, पण नवीन मार्ग चोखडण्याची शिवाजीची छाती नव्हती. नवीन मार्ग चोखडण्याची शिवाजीची छाती नव्हती, हा मार्ग चोखडण्याची म्हणजे महाराजांमध्ये ती हिंमत नव्हती. आता ह्या मांडणीतूनच ही पुढची मांडणी आलेली आहे. म्हणून मी म्हणतो की बाबा महापुरुषांचेच जर का दाखले देऊन तुम्हाला हे काही सिद्ध करायचं असेल तर ते दाखले आमच्याकडे पण आहेत. बरं, आमच्याकडे दाखले आहेत, हे नव इतिहासकार रोहित पवार ह्यांच्याकडे कोणत्या प्रकारचा दाखला आहे त्यांनी तो द्यावा. मनुस्मृती हे नाव तरी त्यांनी दाखवावं. रोहित पवार इतिहासकार आहे का? व्हॉट्सअप युनिव्हर्सिटीचा इतिहासकार आहे. आपल्या बापजाद्याच्या कमाईवर आपण जगतोय. बाहेर फार लोक ऑफेंड होतात रोहित पवार सारख्या व्यक्तीला किंवा आदित्य ठाकरे सारख्या व्यक्तीला कोणी काही बोललो ऑफेंड होतात लोक. 20 रुपयाचं पेट्रोल टाकून तू फटफटी घेऊन हिंडतोयस आणि तो माणूस सांगतोय की मनुस्मृतीप्रमाणे हत्या झाली, तू इकडे बोंबलत हिंडतोयस. आपल्याला लाज वाटली पाहिजे की राजकीय क्षेत्रातल्या लोकांनी सांगितलेला इतिहास आणि राजकीय क्षेत्रातल्या लोकांनी सांगितलेला धर्म आम्ही मानायचा आहे की कागद काय सांगतात हे मानायचे आहे तुम्हाला. अरे मनुस्मृतीप्रमाणे हत्या झाली तर 4 साहेबजाद्यांची हत्या कशा पद्धतीने झाली? गुरु तेग बहादूर सिंग यांना हाल हाल करून मारलं आणि पुढेही मुघल साम्राज्याने ते जी हे त्याची लेगसी कंटिन्यू केलेली आहे. बंडा बहादूर किती किती क्रूर पद्धतीने बंडा बहादूर यांची हत्या झाली हे आपण पाहिलेलं आहे का? या सगळ्यांची हत्या काय ब्राह्मणांनी करवली का? या सगळ्यांची हत्या मनुस्मृतीप्रमाणे झाली का? दारा शिकोची हत्या जी औरंगजेबाने केलेली आहे की संध्याकाळच्या प्रकाशामध्ये ते दारा शिकोचा जे मुंडकं एका प्लेटमध्ये थालीमध्ये सजवून टाकून आणलेलं आहे औरंगजेबापुढे आणि औरंगजेब त्याला टोचून बघतोय की मेला का जिवंत आहे. इतका क्रूर कर्मा औरंगजेब, त्याला तुम्ही क्लीन चिट देताय, त्याला तुम्ही सुफी संत म्हणताय. स्वतःच्या बापाची, स्वतःच्या भावाची, स्वतःच्या शत्रूंची, आणि विशेष म्हणजे की जिथे नमूद केलेलं आहे धडधडीत की धर्म परिवर्तन केलं नाही म्हणून 4 साहेबजाद्यांची हत्या झाली हे नमूद केलेलं असताना आणि आजही शीख लोक त्या गोष्टीवर विश्वास ठेवत असताना आज आपण त्या किसान आंदोलनामध्ये किंवा JNU आपल्या त्या याच्यामध्ये CANRCच्या आंदोलनामध्ये खलिस्तानी कशा पद्धतीनं त्या लोकांना डोक्यावर घेऊन नाचतात हे आपण बघू शकतो. यालाच मिसलिडिंग हिस्ट्री म्हणतात, यालाच इतिहासाचं विकृतीकरण म्हणतात आणि ह्याच विकृतीकरणाच्या आधारे यांना भारतामध्ये अराजकता माजवायची आहे. इतिहासाला विकृत करून, स्वतःच्याच अस्तित्वाला विसरून, स्वतःचेच आपले जे पूर्वज ज्या पद्धतीनं क्रूरतेनं मारले गेलेले आहेत ती गोष्टच आम्हाला विसरायची आहे. काल परवा मी एका म्हाताऱ्याचा एक व्हिडिओ बघत होतो, तो म्हणतो की निजामाच्या काळात खूप सुख होतं, निजामाच्या काळात खूप आनंद होता. मराठवाड्यातला आहे, काय ब्रेनवॉश झाला असेल, त्याने बघितलेला आहे निजामांनी केलेला जो आतंक आहे, त्या रजाकारांनी केलेला आतंक आहे, ते नमूद आहे, तो इतिहास आहे, सगळ्यांना माहित आहे. लहान लहान लेकरं वरते फेकून भाल्याच्या टोकावर झेललेली आहेत. पण माझ्या समाजाला काय जबरदस्त स्टॉकहोम सिंड्रोम झालेला आहे. माझ्या समाजाला स्वतःच्या मारेकऱ्याबद्दल किती प्रेम आणि किती आपुलकी निर्माण झालेली आहे. ही 70 वर्षाची मेहनत आहे जी काँग्रेसनं केलेली आहे. आम्ही आमच्याच अस्तित्वाला विसरलोय, आम्ही आमच्या स्वत्वाला विसरलोय. कुठल्या तरी मनुस्मृतीप्रमाणे त्या शंभूराजांची हत्या झाली ह्या गोष्टीवर आम्ही डोळे झाकून विश्वास ठेवतो. औरंगजेबाने आतापर्यंत जितकी क्रूर कर्म केलेली आहेत, त्याने जितक्या वाईट पद्धतीने या सगळ्यांच्या हत्या केलेल्या आहेत, गुरु तेगबहादूर सिंगांची, 4 साहबजाद्यांची, दारा शिकोची किंवा त्याच्यानंतरही बंडा बहादूर सारख्या लोकांची, ओम साम्राज्याला कशा पद्धतीने त्याने क्रूरतेनं ओम साम्राज्यावर त्यांनी कशा पद्धतीची क्रूरता केली आहे, मराठ्यांवर कशा पद्धतीची त्यांनी क्रूरता केलेली आहे, कशा पद्धतीने त्याने सगळ्या लोकांचं धर्मपरिवर्तन केलेलं आहे, काही लोकांचं केलेलं नाही, काही लोकांचं का केलेलं आहे, याची कारणं सुद्धा त्याने त्याच्या पत्रांमध्ये नमूद केलेली असताना सुद्धा आम्ही जर का औरंगजेबाला बाप बनवून नाचत असू, त्याच्या कबरीवर आम्ही जर का फुलं वाहत असू, तिथे जर का आम्ही डोकं टेकवत असू, तर माझा महाराष्ट्र, माझा भारत हा किती जबरदस्त पतनाकडे वाटचाल करतोय की आम्ही आमच्या मारेकऱ्यांबद्दलच इतकं प्रेम आणि आपुलकी दाखवतोय आणि स्वतःच्याच अस्तित्वाच्या बद्दल आम्ही जर का प्रश्न उभे करतोय. आम्ही स्वतः शंभूराजांना धर्मवीर मानायला तयार नाहीये आणि आम्ही जर का म्हणतोय की त्यांनी केवळ राजकारण केलं आणि स्वतःचं राज्य वाचवण्यासाठी, म्हणजे त्यांच्यातली नैतिकता आम्ही काढून टाकतोय, त्यांच्यातला धर्म आम्ही काढून टाकतोय केवळ आणि केवळ फक्त औरंगजेबला क्लीन चिट द्यायला, तर ह्याची आपल्याला लाज वाटली पाहिजे. या नव इतिहासकार हे जे आता जे पॉपकॉर्न सारखे फुटकून बाहेर आलेले आहेत, या प्रत्येकाने आम्हाला इतिहास सांगावा आणि आम्ही तो ऐकावा, ही जर का आमची मानसिकता झालेली असेल आणि ही आमची बौद्धिक पातळी झाली असेल, हा आमचा दर्जा झाला असेल, तर यापेक्षा महाराष्ट्राच्या वैचारिक पातळीचा दर्जा खालावू शकत नाही. माझे विचार पटत असतील तर सहकार्य असू द्या. धन्यवाद. जय श्रीराम. हर हर महादेव.